शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 20 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. साई सरबती लिंबू, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी काळ्या आहेत अशा जमिनीमध्ये कलमी रोप लावायचं असतं, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. काळ्या आणि निचरा न होणाऱ्या जमिनीत जर लिंबू पीक घ्यायचं असेल तर आपण कलमी रोप लावलं पाहिजे. कलमी म्हणजे हे गुटी कलमापासून तयार केलेलं असतं रोप. लावले की आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं. हे रोप आहे ते आपल्याला 140 रुपयाने घरपोच येते. वर्षभर लिंबू असतात. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारची ही जी लिंबू आहेत, 3 किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. हे लावले की एकच वर्षात लिंबू चालू, वर्षभर लिंबू असतात. अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर आपल्याला घरपोच स्वतः तयार केलेली कलम आहेत. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल आहे, बुकिंगनंतर रोपं घरपोच. लागवड अंतर आहे 12 बाय 12, एकरामध्ये 310 रोपं बसतात. आणि लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे वर्षभर लिंबू. ज्या काळ्या जमिनी आहेत जिथं पाण्याचा निचरा कमी होतो अशा ठिकाणी ही कलमाची लागवड करायची असते. ही जी रोपं आहेत ही वर्षभर उत्पादन देणारी, त्याचबरोबर साल पातळ, रस भरपूर असणारी अशा प्रकारची लिंबूची जात आहे. रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला.